आद्य शिवशाहीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना सलाम.
जय सावता, जय भीम, जय शिवराय. भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. खूप साऱ्या भावांच्या कमेंट आणि मेसेज येत होते की भावा महात्मा फुले जयंतीवरती एक व्हिडिओ क्रिएट कर. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त बॅनर एडिटिंग करणार आहोत. आणि आता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. आणि असंच बॅनर एडिटिंग तुम्हाला पण करायचं असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. आणि आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही तुम्हाला पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जे काही विचारायचं असेल ते विचारू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं. तुम्हाला खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल, फक्त त्यावरती क्लिक करून ऑलवरती डन करून ठेवायचं आहे. जेव्हा जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर इथं प्लस आयकन जे असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि एक नंबरचा सोळा पॉईंट नऊचा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक बॅकग्राऊंड व्हिडिओ यामध्ये ॲड करायचा आहे. आपण बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केलेला आहे, बघू शकता. बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं व्हिडिओच्या एक नंबरला इथं एक नंबरला आल्याच्यानंतर लेअरवरती जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता पी एन जी ॲड केल्याच्यानंतर हिला अशा प्रकारे झूम करायचं आणि इथं खाली असं झूम करायचं, नीचे जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं महात्मा फुलेंचा फोटो आपल्याला ॲड करायचा आहे सगळ्यात पहिले. ठीक आहे, बघू शकता फोटो ॲड केल्याच्यानंतर इथं क्रॉपिंग क्रॉपिंगचं ऑप्शन असेल यावरती क्लिक करायचं आहे, मास्कला ऑन करायचं आहे, शेपवरती जायचं नाही तर दोन नंबरचा शेप घेऊन तुम्हाला याचा जो फेदर आहे हा तुम्हाला पस्तीस किंवा तीसवरती ठेवायचा आहे. तर सिम्पली आपण तीसवरती ठेवूया. तीसवरती ठेवल्याच्या नंतर याची जी लेंथ ती शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर हा फोटो आपल्याला इथं मॅच ॲडजस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे बघू शकता. इथं ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं अशा प्रकारे आपण ॲडजस्ट करून घेऊया आणि या पहिली जी पी एन जी आपण ॲड केली त्यावरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर दोन्हीला सेंड टू फ्रंट करायचं आहे. ठीक आहे, फ्रंट केल्याच्या नंतर ही पी एन जी आपण अजून थोडीशी मोठी करून घेऊया आणि इथं असं सरकून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. थोडंसं छोटं करून घेऊया. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे आणि आपल्याला थोडंसं पुढं सरकवायचं आहे. बघू शकता आपण त्याआधी एकदा सॉन्ग ऐकून घेऊया. तर आपल्याला ॲड करून घेऊया. ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे, ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल त्या फोल्डरमधनं आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचं. तर सिम्पली मी आता ऑडिओ ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड केल्याच्यानंतर आपल्याला थोडंसं बीटनुसार जे आपल्याला म्युझिक ॲड करायचं आहे ते ऐकून घेऊया. पाच सेकंदापर्यंत यायचं आहे, पाच सेकंद दोन पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि त्या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं दोन पार्टमध्ये पार्ट बनवून घ्यायचे. ठीक आहे, दोन पार्ट केल्याच्या नंतर आपल्या इथं याच्यावरती क्लिक करायचं आहे. एक नंबर ज्याच्यावरती यायचं आहे, हा पुढं आलेला असेल तर याला आपण थ्री डॉटवर जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता सेंड टू बॅक करायच्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, याचं एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला एक फोटो इथनं खाली सरकवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण याची साईज छोटीशी करूया आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे खाली सरकून घ्यायचं आहे. बघू शकता आणि याला पण थ्री डॉटवर जाऊन सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता सेंड टू बॅक केल्याच्यानंतर याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं ॲड केल्याच्या नंतर आपल्याला इथं कैचीचं चावीचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं पुढं सरकवायचं आहे. पुढं सरकवल्याच्या नंतर हा फोटो आपल्याला असा वरती सरकवायचा आहे, आणखीन पुढं अशा प्रकारे वरती सरकायचं आहे. बघू शकता इकडं जाताना सरकवायचं, असं इकडं न्यायचं आहे. बघू बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडं वरती न्यायचं आहे. वरती नेल्याच्या नंतर आपल्याला असं झूम करायचं आहे. बघू शकता झूम केल्याच्या नंतर अजून झूम करायचं आहे, थोडंसं थोडंसं पुढं सरकवायचं आहे आणि अजून झूम अजून झूम करायचं आहे. बघू शकता या झूमच्या ऑप्शनवरती क्लिक करून असं थोडासा असं हलवायचं आहे खालीवर. डबल आपल्याला असं छोटासा करायचा आहे, वरती सरकवायचं आहे, छोटा करायचा आहे, पुढं सरकवायचं आहे. परत आपल्याला त्या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, छोटा करायचा आहे, पुढं सरकवायचं आहे, छोटा करायचा आहे, खाली सरकवायचा आहे आणि एकदम परफेक्टपणे या फोटोवरती आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता इथं आता मॅच झालेला आहे आणि इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. याचा जो वरला फोटो होता तो फोटो आपल्याला डिलीट करून टाकायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी जी वर निघून येईल.
आद्य शिवशाहीर क्रांती सूर्य महात्मा.
ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर इथं हा फोटो सायलेंट झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, या फोटोला थोडंसं झूम करायचं आहे एक नंबरच्या. त्यानंतर आपल्या इथं फोटो सायलेंट झाल्याच्या नंतर इथं आपल्याला करायचं काय, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला दोन फोटो ॲड करायचे. एक आपल्याला महाराजांचा आणि एक बाबासाहेबांचा फोटो ॲड करायचा आहे. तर आपण सगळ्यात पहिले इथं बाबासाहेबांचा फोटो ॲड करून घेऊया. त्या फोटो ॲड केल्याच्या नंतर इथं आपल्याला रोटेटवरती जायचं आहे आणि एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची जी साईज आपल्याला या साईडला रोटेट करायचं आहे. थ्री डॉटवरती जायचं आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे. इथं बघू शकता सेंड टू बॅक केल्याच्यानंतर हा फोटो मागे चालला जाईल. ठीक आहे, मागे गेल्याच्या नंतर थोडंसं आपण मोठा करून घेऊया आणि हा फोटो इकडं सरकून घेऊया थोडासा, बघू शकता. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, महाराजांचा फोटो आणखीन एकदा ॲड करायचा आहे. लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला शिवाजी महाराजांचा फोटो ॲड करायचा आहे. सॉरी, बाबासाहेबांचाच झालेला आहे माझ्याकडनं. लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक महाराजांचा फोटो ॲड करायचा आहे आणि याला रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट केल्याच्या नंतर ह्या फोटोच्या आपल्याला इथं क्रोमा की सॉरी क्रॉपिंगवरती यायचं आहे, फेदरवरती जायचं आहे, सेपवरती जाऊन याचं जे फेदर आहे आपल्याला वाढून घ्यायचं आहे थोडंसं. ठीक आहे. त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि याला इथं थ्री डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर महाराजांचा पण फोटो असं इथं ॲड होऊन जाईल. ठीक आहे. आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. आता शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर याची पण बाबासाहेबांची आणि दोन्ही पण फोटो आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायचे. तर आज शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं आपल्याला यावर इन ॲनिमेशनवरती येऊन आपल्याला एक नंबरचं ॲनिमेशन बाबासाहेबांच्या फोटोवरती ॲड करायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोवरती आपल्याला इथं दोन नंबरचे वाला ॲड करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपले फोटो निघतील. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पुढं सरकवायचं आहे आणि इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. बघू शकता ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे, थोडंसं ऐकून घेऊया.
फुले यांना मानाचा मुजरा.
इथं आल्याच्या नंतर लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आणि इथं तुम्हाला एक फॉगवाला व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे. तर सिम्पली हा वाला तो व्हिडिओ आहे, आपण ॲड करून घेऊया. व्हिडिओ ॲड झालेला आहे. कैची साईजच्या ऑप्शन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा व्हिडिओ आपल्याला इथं परफेक्टली मॅच झाला का चेक करायचं आहे. थोडंसं पुढं ऐकून घेऊया.
मानाचा मुजरा.
आणि इथं आपल्याला या, या, यावरती क्लिक करायचं आहे आणि याला थ्री डॉटवर जाऊन सेंड टू बॅक करायचं आहे, म्हणजे खाली मागल्या साईडला जाईल. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला ही जी लेअर दिसते ब्लॅक पी एन जी, आपली टेक्स्ट पी एन जी, ती आपल्याला थोडीशी खाली सरकवायची. ठीक आहे, कारण की हा फॉगचा इफेक्ट जे दिसला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे ठेवायची. त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं बघू शकता हे झाल्याच्या नंतर इथं इथं यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल. ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता अकरा एप्रिल नावाची पी एन जी आहे, टेक्स्ट पी एन जी. आणि हिला इथं आपल्याला छोटंसं करायचं, इथं वरती कोपऱ्यामध्ये ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि हिला एवाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे दोन नंबरचं. ठीक आहे, बघू शकता. आणि थोडंसं अजून आपल्याला इकडं सरकवायचं आहे कोपऱ्यामध्ये. सरकवल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला परत थोडंसं पुढं सरकवायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला आणखीन एक टेक्स्ट पी एन जी मिळेल, ती टेक्स्ट पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली ही पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिला छोटंसं करायचं आहे आणि इथं वरती ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, इन ॲनिमेशनवरती जायचं आहे, सॉरी इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि हिच्यावरती आपल्याला एवाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता एवाला, आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं पुढे यायचं आहे पुढं आल्याच्यानंतर परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक आणखीन एक पी एन जी मिळून जाईल, टेक्स्ट पी एन जी. ही पी एन जी तुम्हाला इथं ॲडजस्ट करायची, बघू शकता अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करायची. इथं ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं आपल्याला थोडंसं वरती सरकून घेऊया आणि हिची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या पी एन जीवरती क्लिक करायचं, इन ॲनिमेशनवरती यायचं, लास्ट रबर स्टम्प हे ॲनिमेशन आपल्याला याच्यावरती देऊन घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे याचा जो स्पीड आहे एक वरती राहून द्या किंवा पाच वरती राहून द्या, असं एवढा ठेवायचा आहे. बघू शकता ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला ई पी एन जी इथं निघेल. ठीक आहे, ई पी एन जी निघाल्याच्या नंतर आपण ऐकून घेऊया एकदा. ई पी एन जी निघाल्याच्या नंतर परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला आणखीन एक पी एन जी मिळून जाईल. ई पी एन जी बघू शकता, जयंतीनिमित्त नम्र अभिवादन. ठीक आहे, ही पी एन जी आपल्याला इथं खाली ॲड करायची. बघू शकता अशा प्रकारे थोडंसं आपण याला वरती सरकून घेऊया, कारण की आपल्याला अजून फोटो खाली ॲड करायचे. इथं असं ॲडजस्ट करून घेऊया. त्यानंतर हिला थोडंसं वरती सरकून घेऊया अशा प्रकारे. ठीक आहे, थोडंसं झूम करून घेऊया, दिसलं पाहिजे अशा प्रकारे बघू शकता. आणि याचं जे इन ॲनिमेशन आहे आपल्याला खालून हे वालं द्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता हे वालं. आणि हे झाल्याच्या नंतर याची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आणि इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. सॉरी, आपण दुसरा व्हिडिओ ॲड केलेला आहे, तो व्हिडिओ मी ॲड करून घेतो. इथं खूप सारे व्हिडिओ असल्यामुळे कोणता पण व्हिडिओ ॲड होऊन जातो, तर त्याबद्दल सॉरी भावांनो. आणि इथं बघू शकता आपल्याला ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती करायचं आहे. आणि तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा यार. आणि चॅनलला पहिल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते यार व्हिडिओला, तुम्हाला ब बघतच असाल तुम्हाला खूप मेहनत लागते, तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे बघू शकता इथं हे पण मॅच होऊन जाईल. थोडंसं पुढं सरकून घेऊया. आपल्याला ह्यो जो इफेक्ट निघतो इथं ई पी एन जी, इथं आपल्याला हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर आपण याला थोडंसं पुढं घेऊन टाकूया अशा प्रकारे. अजून थोडंसं पुढं घेऊया. ही टेक्स्ट पी एन जी इथं ॲड झाल्याच्या नंतर आपली हे हा इफेक्ट इथं निघला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं हे सगळे इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला इथं लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचे जे फोटो आहे ते फोटो ॲड करायचे. ठीक आहे, फोटो ॲड केल्याच्या नंतर इथं बघू शकता इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला, नाही तर आपण खाली येऊया अजून.
हे वाला नाही, हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं, इंटर स्लाईड बघू शकता. आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओच्या एक नंबर लिहायचं, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर कैची साईज ऑप्शनला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती यायचं आहे, तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे यायचं आहे, परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथून तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला कैची साईज ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर थोडंसं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर तुम्हाला ॲडजस्टमेंटवरती यायचं आहे, मधली जी ड्युरेशन आहे ही तुम्हाला दोनवरती किंवा एकवरती ठेवायची. ठीक आहे, बघू शकता आपण दोनवरती ठेवूया. दोनवरती ठेवल्याच्या नंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता तुमचा जो व्हिडिओ आहे इथं पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. आपण एकदा बघून घेऊया कोणता इफेक्ट राहिलेला आहे का, लेअर वगैरे काही. तर आता काहीच काहीच राहिलेलं नाही, सगळं आपण परफेक्टपणे ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला करायचं काय, त्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला इथनं एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी सिम्पली हा व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला आहे, तर मी सिम्पली बॅक येऊन जातो. तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. एक्सपोर्ट केल्याच्या नंतर आपल्याला बॅक यायचं आहे, कारण की अजून आपल्याला यामध्ये सेक इफेक्ट ॲड करायची. आणि अजून तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर इथनं आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे परत, आणि ती साईज सिलेक्ट करायची सोळा पॉईंट नऊ. आणि आत्ता जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केला तो व्हिडिओ आपल्याला एकदा परत सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी इथनं तो व्हिडिओ सिलेक्ट करून घेतो. व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला याच्यावरती काही कट लावायचे, तर आपण कट लावून घेऊया. त्याआधी आपल्याला लेअरवरती जायचं आहे, इथं इफेक्टमध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुमच्याकडे हा वाला इफेक्ट डाउनलोड पाहिजे. हा डाउनलोड नसेल तर इथं तुम्हाला गेट मोडवरती जाऊन हा इफेक्ट ॲड करायचा आहे, डाउनलोड करून घ्यायचा आहे. यावरती क्लिक करायचं आहे आणि इथनं आपल्याला हा एक नंबरचा इफेक्ट फक्त आणि फक्त आपल्याला दीड सेकंदापर्यंत ठेवायचा आहे. बघू शकता एक पॉईंट पाचपर्यंत असा ठेवायचा आहे. आणि याच्या समोरील पार्ट कट करायचा आहे. कट केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आणि असं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट इथं लागून जाईल. त्यानंतर आपण पुढे येऊया. इथं आल्याच्या नंतर आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, थोडंसं मागं सरकून घेऊया आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं प्लसचा आयकन दिसत असेल मध्ये, त्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. ट्रान्झॅक्शन तुमच्याकडे नसेल तर गेट मोरवरती जाऊन हे पण ट्रान्झॅक्शन तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल. तर आपल्याला यामधला एक नंबरचा ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे होऊन जाईल.
ज्योतिराव फुले यांना सलाम.
त्यानंतर करायचं काय, आपल्याला पुढं यायचं थोडंसं. पुढं आल्याच्या नंतर आणखीन एकदा ऐकायचं आहे.
इथं आल्याच्यानंतर परत इथं एक कैचीच्या साईडच्या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक कट लावायचा आहे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर यावरती पण आपल्याला हे ट्रान्झॅक्शन इथं ॲड करायचं आहे. बघू शकता फोटो हलायचं. ठीक आहे, त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे, अजून एक ट्रान्झॅक्शन ॲड करून घेऊया. इथं एक ॲड करून घेऊया. कैची साईजच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि यावरती जाऊन आपल्याला इथं एक ट्रान्झॅक्शन ॲड करायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता आपण हे वाला ॲड करून घेऊया इथे किंवा हे वाला ॲड करून घेऊया. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आता पूर्ण ट्रान्झॅक्शन आपण ॲड केलेलं आहे. इथं तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आता इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून हा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.